Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या या आठवड्याच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण पाहत आहोत, काव्याने आता पार्थसाठी खिचडी बनवलेली असते आणि खिचडी बनवूनच ती ऑफिसमध्ये त्याच्याकरिता घेऊन आलेली असते. लंच टाईम झालेला असतो आणि तेव्हाच काव्या इथे टिफिनमध्ये पार्थसमोर खिचडी घेऊन उभी असते. ती म्हणत असते, पार्थ हे बघा, मी तुमच्याकरिता खिचडी बनवलेली आहे. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, काका आज तुमचा उपवास आहे ना, मग ही घ्या तुमच्याकरिता खिचडी आणि हा टिफिन सगळा काही तुम्ही संपवा. आणि तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, आजपासून मी खिचडीसुद्धा सोडलेली आहे. पार्थकडून हे सगळं काही ऐकल्याच्या नंतर काव्याला खूपच मोठा धक्का बसतो. तिला विश्वासच बसत नाही की पार्थ एवढं सगळं काही करू शकतो आणि त्यामुळेच आता इथे तो खिचडी घेत नाही आणि पिऊन काकाला तोही खिचडी देत असतो. आता खिचडीचा टिफिन पिऊन काकाच्या हातामध्ये दिल्याच्या नंतर इकडे मात्र काव्या अगदीच हतबल झालेली असते. दुसऱ्या बाजूला मात्र आता इकडे जो जीवा आहे, जीवाने नंदिनीसाठी पाणीपुरीचा स्टॉल टाकलेला असतो आणि तेव्हाच नंदिनी तिथे असते. तेव्हा जीवा म्हणत असतो, हे बघ नंदिनी, तुझ्याकरिता मी पाणीपुरी बनवलेली आहे, तुझ्याकरिता मी पाणीपुरीचा स्टॉल टाकलेला आहे, तुला खूप आवडते ना पाणीपुरी? तेव्हाच आता नंदिनी जीवाला म्हणत असते, खूप आवडणाऱ्या गोष्टीसुद्धा हसत हसत सोडाव्या लागतात आणि त्यामुळेच मी आजपासून पाणीपुरीसुद्धा आवडणारी आहे पण ती सोडली आहे. असं म्हणूनच आता इथे जीवाला तिने चांगलाच टोमणा मारलेला असतो आणि जीवाने बनवलेली पाणीपुरी खाण्यासाठी स्पष्टपणे नकार दिलेला असतो. इकडे सेम पार्थने सुद्धा साबुदाणा आजपासून सोडला तर इकडे नंदिनीने पाणीपुरी आवडती असून सुद्धा सोडलेली असते. कसं आता ह्या चौघांचं आयुष्य कसं मार्गी लागेल हे पाहणं खूपच जास्त रंजक आणि त्याहूनही ते तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि त्यासोबत लेटेस्ट प्रोमोसोबत.